नमस्कार, माझे नाव अंजली गणपत लोहार, गट क्रमांक 1. सुमनसुत फाउंडेशनतर्फे आयोजित केलेल्या काव्यलेखन स्पर्धेचा मला लाभ घेता आला, त्याबद्दल सुमनसुत फाउंडेशनचे मी आभार मानते. माझ्या कवितेचे शीर्षक आहे स्वच्छ गाव माझं स्वप्न. माझ्या कवितेचे शीर्षक आहे स्वच्छ गाव माझं स्वप्न. माझं गाव तुझं गाव, माझं गाव तुझं गाव, सर्व मिळून करू स्वच्छ, सर्व मिळून करू स्वच्छ. खराटा घेऊ, सुपली घेऊ, खराटा घेऊ, सुपली घेऊ, पांद्यान बोळी झाडून काढू, पांद्यान बोळी झाडून काढू. ओला कचरा, सुका कचरा, ओला कचरा, सुका कचरा, करू वेगळा, टाकू वेगळा, करू वेगळा, टाकू वेगळा. स्वच्छ पाणी, शुद्ध पाणी, स्वच्छ पाणी, शुद्ध पाणी, वाचवू पाणी, साठवू पाणी, वाचवू पाणी, साठवू पाणी. झाडे लावू, झाडे जगवू, झाडे लावू, झाडे जगवू, परिसर आपला हिरवा करू, परिसर आपला हिरवा करू. गटार व्यवस्था, सांडपाणी व्यवस्था, गटार व्यवस्था, सांडपाणी व्यवस्था, तेव्हाच होईल गावाची स्वच्छता, तेव्हाच होईल गावाची स्वच्छता. शौचालय उभारू दारोदारी, शौचालय उभारू दारोदारी, सुबत्ता नांदेल घरोघरी, सुबत्ता नांदेल घरोघरी. खरकटे अन्न, खरकटे पाणी, खरकटे अन्न, खरकटे पाणी, देई संजीवन परसदारी, देई संजीवन परसदारी. करू बंदी पिशव्या प्लास्टिक, करू बंदी पिशव्या प्लास्टिक, होईल जीवन फंटॅस्टिक, होईल जीवन फंटॅस्टिक. टाकाऊपासून टिकाऊ बनवू, टाकाऊपासून टिकाऊ बनवू, वस्तूंचा आपण पुनर्वापर करू, वस्तूंचा आपण पुनर्वापर करू. फुलवू बागा, लावू मळे, फुलवू बागा, लावू मळे, स्वच्छता पाहुनी आनंद मिळे, स्वच्छता पाहुनी आनंद मिळे. धन्यवाद.